आहेत आणि त्यामध्ये जे आहे ते नुसत्या चोऱ्या माऱ्या अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. 23व्या एपिसोडमध्ये देखील भांडणं चालू आहेत की बाबा राशन कोणी चोरून तिकडे ठेवलेलं होतं. आता दुसरी गोष्ट अजून काय आहे आपल्या आजच्या एपिसोडमध्ये जे आहे ते जो आपला ओमकार आहे, ओमकारचा देखील राग जो आहे तो अनावर होताना आपल्याला दिसला. खूप इमोशनल तिकडे झाला. जे आपले सचिन कुमावत आहे, त्यानंतर आपली दिव्या आहे, ह्यांचं देखील इमोशनल अँगल तिकडे बघायला मिळाला. आणि जो आपला आयुष आहे, आयुषचा गेम देखील संपलेला आहे का सेफ गेम असं का मी बोलतोय, या संपूर्ण गोष्टीवरच आपण आज चर्चा करणार आहोत. कारण की जसा आजचा एपिसोड तिकडे सुरू झाला ना, तिकडे एक गोष्ट स्पष्टपणे समोर आली, ती म्हणजे जी काही राशन होतं ते राशन तिकडे लपवायचा प्रयत्न जो आहे तो तिकडे झाला होता. आणि तो राशन लपवलं कोणी होतं तर राकेश बापटनी. राकेश बापटनी त्याच्या स्वतःच्या हाताने जे आहे ते तिकडे संपूर्ण राशन जे आहे ते लपवायचा प्रयत्न केला होता आणि त्याला मदत केली होती कोणी माहिती आहे का, आपली तन्वी कोलते. आता तन्वी कोलतेने जे आहे ते संपूर्ण सामान जे आहे ते आणून दिलं होतं आपल्या राकेश बापटला. आता तो सीन मला ॲक्च्युली मी बघितला नव्हता, पण आज तुम्ही जर तो बघितला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तो सीन काय ॲक्च्युली आठवत नाहीये की नेमकं काय त्यावेळेस घडलं होतं, ते खरंच आपल्याला दाखवलंय की नाही दाखवलंय, या संपूर्ण गोष्टी देखील खूप जास्त तिकडे इम्पॉर्टंट आहेत. पण तमाशा तिकडे असा झाला की राकेश बापटने ॲक्सेप्ट केलं की मला तन्वीनी संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ते तिकडे आणून दिल्या होत्या. आणि तन्वी जी आहे ती तिकडे बोंबा मारायला लागली की माझ्यावर आरोपच कसं काय लावताय चोरीचा, या संपूर्ण गोष्टी करायला मी आलेली नाहीये, मी बिग बॉसच्या घराच्या बाहेर चालले, हा दरवाजा उघडा मेन, मी आता घराच्या बाहेरच जाणार आहे. हे जे संपूर्ण प्रकरण करायचा प्रयत्न तन्वी कोलतेने केला ना, मला असं वाटत होतं की खरंच बिग बॉसने तिकडे ना एक 2-5 मिनिटासाठी आहे ना खरंच घराचा दरवाजा उघडायला पाहिजे होता आणि मला बघायचंच होतं की ती घराच्या बाहेर जाते की नाही जाते. तिने एकदम प्रॉपरली एक गेम स्ट्रॅटेजी आहे ना तिने बनवलेली आहे की काही जरी झालं ना तर तिथं रडायचं, इतकं रडायचं आणि संपूर्ण सिंपती आपल्या साईडला घ्यायचा प्रयत्न करायचा. तुम्ही आजच्या एपिसोडमध्ये पण बघितलं असेल, ती ऑलमोस्ट 1, 1.5, 2 तास जे आहे ते रडायचा प्रयत्न तिकडे करत होती. काय रडत होती, नाही माझ्यावर चोरीचा आरोप ह्यांनी कसं काय लावला, अरे मी केलंच नाही ते. अगं ते तुम्हाला ज्या टायमाला त्यांनी विचारलं प्रश्न की बाबा तुम्ही घेतलंय का, चोरलंय का, नाही चोरलंय काय आहे, तेव्हा ती स्पष्ट बोलू शकली असती ना की नाही नाही मी फक्त जे आहे ते पीठ उचलून आटा जो आहे तो घेऊन जायचा प्रयत्न केला होता, बाकी त्याच्या व्यतिरिक्त मला काहीही माहित नाही, दुसरं मटेरियल तिथे कोणी आणून टाकले. हे जर ती तिथं बोलली असती तर तन्वीचा संपूर्ण टॉपिक जो आहे तो ओव्हर झाला असता, कोणीही तिकडे काहीही बोललं नसतं. पण तन्वीला काय करायचं होतं, इश्यू क्रिएट करायचा होता. ती काय बोलली, बिग बॉस मला ह्या घरामध्ये आल्यापासून जे आहे ते नुसते माझ्यावर आरोप व्हायचा प्रयत्न होतोय, कोणी माझं कॅरेक्टर काढतंय, कोण माझा चोर चोर म्हणतंय, हे संपूर्ण गोष्टी मी करायला बिग बॉसच्या घरात आलेली नाहीये, दरवाजा उघडा. मी खरंच तेव्हा एक एक्सपेक्ट केलं होतं की बिग बॉसचं दार जे आहे ते तिकडे उघडायला पाहिजे होतं. आणि बिग बॉसचं दार तसं उघडलं असतं ना, तन्वी कोलते गप बसली असती एका कोपऱ्यात जाऊन आणि 10 मिनिटं दरवाजाकडे बघत बसली असती की आता काय करू काय करू, ते बिग बॉसने दरवाजा तर उघडलाय. पण ती घराबाहेर गेली नसती, कारण की हा तिचा गेमचा एक पार्ट आहे की कोण काय मला बोललं की लगेच रडायचं, धडपडायचं आणि संपूर्ण जे काय आहे ते टॉपिक इकडे तिकडे पसरवून संपूर्ण स्वतःला जे आहे ते टार्गेट करायचा प्रयत्न करायचा. आणि हाच गेम प्ले जो आहे तो तन्वीला नंतर येत्या काळामध्ये जो आहे तो खूप जास्त टोचणार आहे. आणि त्यानंतर जे आहे ते संपूर्ण घर डिवाइड झालं. पुन्हा ती आपली जी ही आहे आपली दीपाली मॅडम, ती जाऊन तिला बोलते बाळा रडू नको, शांत बस, जे काय असेल नसशील केलं ते काय आहे ते ॲक्सेप्ट कर आणि दे सोडून, जे काय झाले त्या गोष्टी सांग. पण तन्वी तिथे ऐकायलाच तयार नव्हती कोणाचं आणि तिथेच जे आहे ती तन्वीची चूक झाली. आता ते द्या संपूर्ण टॉपिक सोडून. त्यानंतर जे आहे ते संपूर्ण नॉमिनेशन्सचे जे आहे ती प्रक्रिया चालू झाली. ब्रॉन्झ कुऱ्हाड आणि सिल्वर कुऱ्हाड द्यायचा प्रयत्न जे आहे ते बिग बॉसनी तिकडे केला होता. आणि ह्या संपूर्ण गोष्टी दिल्यानंतर प्रॉब्लेम असा होतो की बाकी संपूर्ण लोकांना घरामध्ये खूप बोलायला येतं, पण घरामधले जे आजच्या एपिसोडमध्ये नॉमिनेशन्स झाले ना त्यामध्ये 2-3 लोकांनी जे काही नॉमिनेशन्स करायचा प्रयत्न तिकडे केलेला आहे ना त्यावरच आपण आज बोलणार आहोत. कारण की रोशन भजनकरला जे आहे ते प्रॉपरली गेम समजत नाही. जसं मी टायटलमध्ये टाकलेलं आहे की रोशन भजनकरला बिग बॉसचा खेळ समजत नाही आहे आणि ते आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला तिकडे बघायला मिळालं. ॲज माणूस रोशन भजनकर खूप सुंदर छान माणूस आहे, पण त्याला बिग बॉसचा गेम समजायला आता किती दिवस जातील माहीत नाही आणि त्याला किती दिवस त्याच्यामध्ये ठेवतील ते देखील माहीत नाही आहे. कारण की त्याचा म्हणजे काय जे काही निकष आहेत, जे काही गोष्टी आहेत त्या त्याला प्रॉपरली तिकडे समोरच्या व्यक्तींना सांगताच येत नाही आहेत. आजचं देखील तुम्ही जर नॉमिनेशन टास्क बघितला तर ऑलमोस्ट 10-15 किती मिनिटं जे आहे ते रोशन भजनकरला द्यायचा प्रयत्न तिकडे केला ना, त्यामध्ये कुठेही प्रॉपर रिझनिंग जे आहे की प्रॉपर कारण की हे बाबा हे असं त्यांनी काय बोलला, त्याची काय विकनेस आहे, का तुम्हाला वीक वाटतोय, असा कुठलाही पॉईंट त्यांनी प्रॉपरली तिकडे द्यायचा प्रयत्न केला नाही. उलट तो जो आहे आपला रोशन, त्यांनी उलट वाकडं घेतलेलं आहे दिव्यासोबत आणि राकेश बापटसोबत. आता येणारा काळमध्ये हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे की राकेशचा आणि जो आपला रोशन आहे ह्या दोघांचा बॉन्ड कसा राहील. कारण की आज तो बोलतोय बाबा राकेश की तू नीट विचार करून जे आहे ते माझं नाव घे नॉमिनेशन्समध्ये, तू विचार करून नाव घेतलंस का माझं? तर त्यांनी तो बोलला हो मी विचार करूनच हे जे काय आहे ते संपूर्ण गोष्टी घेतलेल्या आहेत. पण मला तिथे असं वाटतंय रोशन भजनकरने खरंच बिग बॉसच्या घरातून थोड्या दिवसात का होईना घराच्या बाहेर यावं, माझी खूप इच्छा आहे. कारण की त्याला एकतर खरंच गेम समजत नाही, तो खूप साधा सिंपल माणूस आहे, गावाकडचा माणूस आहे आपला. त्याला ते असे जे गेम्स आहेत, माइंड गेम्स आहेत, हे ते करू शकत नाही घरामध्ये. तो फक्त ताकद लावू शकतो, टास्क खूप छान घेऊ शकतो, पण त्याचा मजाक जो आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये बाहेर खूप त्याला ट्रोल केलं जाईल आता, कारण की त्यांनी प्रॉपर रिझनिंग जी आहे ती तिकडे दिली नाही. त्यानंतर प्रभू देखील सेम, प्रभू देखील आला. प्रभूचं एकच बोलणं होतं की बाबा ह्या लोकांनी मला नॉमिनेट केलं ना, मी त्या लोकांना नॉमिनेट करणार आहे, बाकी खड्ड्यात गेलं सगळं, रिझन बिझन जे आहे ते सगळे खोटे बिटे देऊन टाकेल. आणि त्यानंतर जे आहे ते खूप वेगळ्या प्रकारे जे आहे ते तोडायचा प्रयत्न त्यांनी केला ना, ते अतिशय चुकीचं होतं. आणि इतक्या घाणेरड्या पद्धतीने जे आहे ते त्यांनी तोडलं ना ते बघून मला असं वाटलं यार कुठल्या प्रकारचा राग हा काढतोय. आता ते काहीतरी दही चोरलं, कुठून हे चोरलं, ते चोरलं, या संपूर्ण गोष्टी काढायचा त्यांनी जो प्रयत्न केला ना तो कुठे ना कुठेतरी चुकीचा होता. मला ती गोष्ट पर्सनली आवडली नाही, कारण की त्यांनी देखील रिझनिंग जे आहे ते खूप चुकीच्या पद्धतीची रिझनिंग जी आहे ती केलेली आहे. पण येस, एक गोष्ट तुम्हाला सांगतो की तो आता बोलायला लागलेला आहे. रोशनबद्दल पण तीच एक सेम गोष्ट आहे की तो देखील आता बोलायला लागलेला आहे, रिॲक्ट करतोय, तो त्याला रिझनिंग येत नाही दोघांना पण, प्रभू आणि राकेश या दोघा, राकेश नाही रोशनला, रोशन आणि प्रभूला रिझनिंग प्रॉपर देता येत नाही, पण त्यांना जेव्हा कोणी काय बोलतंय ना त्या टायमाला प्रॉपरली जे आहे ते उत्तर द्यायचा प्रयत्न जे आहे ते आता हे दोघं करायला सुरुवात केलेली आहे. आणि येत्या काळात बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की प्रभूसोबतचे आणि संपूर्ण घरामधल्यांचे जे नाते होते ना ते संपूर्ण आता नाते चेंज होऊन जाणार आहेत. आणि या संपूर्ण गोष्टीमुळे जे आहे ते इथून पुढे बिग बॉस बघणं खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण नॉमिनेशन्समध्ये सगळ्यांचे चेहरे जे आहेत ते समोर आलेले आहेत आणि आता घरामध्ये संपूर्ण जे समीकरणं आहेत ते देखील बदलून जाणार आहेत. दुसरी गोष्ट अशी की शेवटच्या नंबरमध्ये जे आहे ते एक गोष्ट आली ती म्हणजे जो आपला हा आहे ओमकार राऊत. ओमकार राऊत तिकडे आला, त्यांनी प्रॉपरली पहिले दोन सदस्यांची नावं तिकडे द्यायचा प्रयत्न केला. मग तो हळूहळू हळू जो आहे तो इमोशनल होत गेला, इतका इमोशनल झाला, इतका इमोशनल झाला त्यांनी, कारण की आयुषचं नाव घेतलं होतं आणि आयुषचा आणि त्याचा बॉन्ड खूप छान होता, ते खूप भाऊबंधूसारखे राहायचा प्रयत्न करत होते आणि येत्या काळामध्ये त्यांचे खूप प्लॅन्स होते बिग बॉसच्या घरामध्ये. पण त्या आयुषनी जे आहे ते नॉमिनेट केलं कोणाला, आपल्या ओमकार राऊतला, आणि तिथे तो खूप जास्त इमोशनल झाला आणि ज्या पद्धतीने त्यांनी ते हातोडी मारायचा, हातोडी नाही कुऱ्हाड मारायचा प्रयत्न केला ना, इतक्या रागामध्ये मला असं वाटतं त्याच्यावर बिग बॉस काही ना काहीतरी जे आहे ते बोलायचा नक्की प्रयत्न करायला पाहिजे होता, कारण की जी बिग बॉसची प्रॉपर्टी आहे ती डॅमेज करायचा प्रयत्न जो आहे तो ओमकार राऊतनी केलेला आहे. तर ओमकार राऊतचा गेम तर झिरो आहे, पण बाकीच्या गोष्टीमध्ये मला यांनी नॉमिनेट केलं म्हणून रडतोय, त्यांनी नॉमिनेट केलं म्हणून रडतोय, या संपूर्ण ज्या गोष्टी तिकडे घडल्या ना त्या कुठं ना कुठेतरी चुकीच्या होत्या. अरे भावा, तू गेम खेळत नाहीयेस बिग बॉसच्या घरामध्ये, काही करत नाहीयेस आणि तुला तुझ्या मित्रांनी जर नॉमिनेट केलं तर तुला इतकं त्याचं वाईट वाटतंय. अरे तू बाकीच्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व राहा, हे करते करा ते. आज जी त्यांनी गोष्ट केली ना त्यामुळे खूप लोकांच्या मनातून तो उतरला गेलेला असणार आहे. पर्सनली मला तर तो दिसतच नव्हता आणि आज जे त्यांनी केलेलं आहे ते बघून तर माझा पूर्णपणे जे आहे ते तो उतरलेला आहे मनातून. इथून पुढे मला नाही वाटत तो बिग बॉसच्या घरामध्ये खूप जास्त काळ काय राहू शकतो. तो येणाऱ्या काळामध्ये बिग बॉसच्या घराबाहेर डेफिनेटली जाणार आहे, कारण की या आठवड्यात देखील जो आहे तो नॉमिनेट झालेला आहे आणि नॉमिनेशन्समधून यावेळेस खूप जास्त चान्सेस आहेत की ओमकार राऊत घराबाहेर जाईल, कारण की लास्ट टाइमच सोनाली राऊत यांना जे आहे ते काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्यांना इन्फेक्शन्स व्हायला लागले होते अंगामध्ये आणि त्या इन्फेक्शन्समुळे जे आहे ती सोनाली राऊत घराबाहेर गेली आणि स्वतःनी तिने सोडले अशाच पद्धतीचं जे आहे ती गोष्ट तिकडे तिने इंटरव्ह्यूमध्ये सांगायचा प्रयत्न केला. त्यानंतर एक खूप इमोशनल गोष्ट घरामध्ये घडली ती म्हणजे सचिन कुमावत आणि दिव्या शिंदे सरकार ह्यांच्यामध्ये. आता ती गोष्ट जी आहे ना ती कुठं ना कुठं तरी क्लिक झाली का काय झालं, म्हणजे काय त्यांचं नातं होतं ना ते बॉन्डिंग बिंडिंग, हे काय मला समजलं नाही, कारण की त्यांनी त्यांच्या मुलीला किंवा कोणाला तरी चिऊ का काहीतरी आहे त्याला ते रिलेट करत होते की असं आपलं नातं होतं, तसं नातं होतं, पण तू त्या नात्याला हे नाही केलंस, ते नाही केलंस.
पण जे काही गोष्ट घडली तो ॲक्च्युली तो संपूर्ण जो सीन होता ना, काही 1-2 मिनिटाचा असेल, तो खूप जास्त जो आहे तो इमोशनल होता. कारण की सचिन कुमावत जे आहेत ते तिकडे एक गोष्ट खूप छान पद्धतीने बोलत होते की बिग बॉसच्या घरामध्ये जे आहे ते लोक नातं खूप छान पद्धतीने जे आहे ते घेऊन घराच्या बाहेर जाऊ शकतात, जर ते मनातून त्यांनी मानलेलं असेल तर. मैत्रीचं नातं झालं, त्यानंतर काय प्रेमाचं नातं झालं, कोणाचं भाऊबंधूचं नातं झालं, कुठलेही नाते जे आहेत ते जर तुम्ही मनापासून बनवलेले असतील बिग बॉसच्या घरामध्ये तर ते तुम्ही खूप छान पद्धतीने घराच्या बाहेर घेऊन जाऊ शकता. पण तिकडे दिव्या शिंदे सरकार आणि आपले सचिन कुमावत आहे यांच्यामध्ये काही ना काहीतरी खटकाखटकी झाली, त्यामुळे जे काही रिझनिंग वगैरे द्यायचा प्रयत्न झाला, त्यामध्ये संपूर्ण तो जो सीन होता तो खूप जास्त इमोशनल असा सीन आपल्याला बघायला मिळाला होता. आणि त्यानंतर आयुषला जे आहे ते संपूर्ण घराणी जे आहे ते पूर्णपणे टार्गेट केलेलं आहे. त्याचा गेम जो आहे तो पूर्णपणे एक्सपोज घरातल्या त्याच्या मित्रांनी, सदस्यांनीच जो आहे तो करायचा प्रयत्न केलेला आहे. का असं मी बोलतोय, आता तो संपूर्ण घरासोबत चांगलं ठेवायचं, त्याचं जे काही बॉन्डिंग आहे ते चांगलं ठेवायचा प्रयत्न करत होता. गेले 20 दिवस झालं आणि त्या 20 दिवसामध्ये त्यांनी जी काही माणसं कमवली होती ना, त्याच माणसाने त्याला जे आहे ते नॉमिनेट करायचा प्रयत्न केला आणि तो तिकडे स्वतःहून पूर्णपणे त्यांनी इग्नोर करायचा प्रयत्न जो आहे तो त्यांनी केला होता की आता काय यार, सगळेजण माझे मित्र पण येतात आणि तेच नॉमिनेट करतायत मला, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी झाल्या ना, त्यामुळे आयुष आता पूर्णपणे खचलेला आहे. त्याला समजत नाहीये की कुठल्या पद्धतीने जे आहे ते मी गेम खेळू, कोणासोबत बॉन्डिंग बनवू, काय करू काय नाही, या संपूर्ण गोष्टीवर संपूर्ण हैराण जो आहे तो झालेला आहे आयुष. म्हणजे आता येणारा काळच सांगेल की तो कसा गेम खेळेल घरामध्ये, कारण की त्याची बॉन्डिंग खूप लोकांसोबत जी आहे ती कमी झाली आहे. राकेश बापटसोबत देखील आयुषचे भांडणं हे झालेले आहेत आणि राकेश बापटने एकदा वाकड्यात गेला की राकेश बापट काय त्यासोबत पुन्हा बोलत नसतो आणि तीच गोष्ट आता हळूहळू होत चाललेली आहे. सगळ्यांनी आयुषला टार्गेट केलेला आहे. त्याचा आता सिंपती गेम, जो सेफ गेम खेळायचा प्रयत्न होता ना, तो आता संपलेला आहे. काळ गेला, आता गेमचा जो ॲक्च्युअल टाईम आहे तो आता चालू झालेला आहे. कारण की आता घरात फक्त 15 जण जे आहेत ते राहिलेले आहेत आणि 15 जणांमध्ये येत्या काळामध्ये अतिशय उत्तम असा गेम जो आहे तो आपल्याला बघायला मिळू शकतो. इतके दिवस बिग बॉस बोरिंग बोरिंग चाललं होतं, पण आता जर सगळ्यांचे डोळे उघडले खरंच तर ते जे ग्राफ आहे बिग बॉसचा तो आता वरच जायला पाहिजे, कारण की खरे खरे चेहरे बाहेर आलेले आहेत आणि सगळ्यांचे ग्रुप्स चेंज होतील. आता संपूर्ण गोष्टी चेंज हे या नॉमिनेशन नंतर आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर याच संपूर्ण गोष्टी आजच्या एपिसोडमध्ये घडल्या. तुम्हाला जर काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून सांगा, कारण की आपण तिथे त्याच्यावर बोलणार आहोत. तर आता एक आलाय, Lord there is no truth this is no truth in this, Lord there is no truth in this. मला कळालं नाही. चर्चे चकाटा, तुम्हाला काय झालं मित्रांनो, बोला जरा, काय तुम्ही असं का बोलताय? बरं जाऊ द्या, आजच्या एपिसोडमध्ये जे काही घडलं ते आपण डिस्कस केलेलं आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या जे काही गोष्टी घडतील त्याच्यावर आपण बोलणारच आहोत. तर तोपर्यंत टाटा, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.